पुढची बातमी बघा. सोलापूर गोवा विमानसेवेवरून भाजप आणि काँग्रेसमध्ये आता जुंपली. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि खासदार प्रणिती शिंदे यांच्यात शीतयुद्ध रंगल्याचं दिसतंय. सोलापूरहून गोवा विमानसेवेमुळे तस्करी वाढेल आता असा आरोप प्रणिती शिंदेने केलाय. तर ते गोव्याला जाऊन बिघडून आले आहेत वाटतं असं म्हणत जयकुमार गोरेंनी प्रणिती शिंदेंना टोला लगावलाय.
मला मुंबई सोलापूर, मुंबई हैदराबाद, मुंबई सोलापूर अम, हैदराबाद सोलापूर मुंबई, सोलापूर बँगलोर, सोलापूर पुणा अशी एअर सर्व्हिस पाहिजे. उलट मला तर शंका आहे की हे गोव्याला करून त- इतर गोष्टींची तस्करी तर नाही वाढणार, कारण का नाही, खरंच तसंच आहे. आणि का- काय होणार आहे याच्यातून, तुम्ही काय साध्य करताय?
खूप दिवसापासून आम्ही विमानाची वाट बघतोय, काय होणार आहे भाऊ नक्की सांगा, कधी येईल विमान? आता पटवारी साहेब विमान आलेलं आहे, विमानाने उड्डाण पण केलेली आहे, पण उड्डाण केल्यावर सुद्धा अजून अ, अनेकांची इच्छा आहे की गोव्याचंच का चालू झालं, मग गोव्यात गेल्यावर कसं होणार, गोव्यातनं काहीतरी तस्करी होईल आणि गोव्यातनं आमची पिढी बिघडून येईल. गोव्याला गेल्यावर पिढी बिघडते हे कुणाला माहिती झालं? ते गोव्याला गेल्यानंतर बिघडून आले होते का?